दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
इथं कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं युपी बिहारचे लोक येतात. एका माझ्या आठ वर्षाच्या बच्चीवर, मुलीवर, ती पण युपीचीच, तिच्यावर तिकडच्याच मुलांनी, किती लोकांनी बलात्कार केला? मुलांनी, एकाने बलात्कार केला. शेवटी बातमी बारामतीची बदनाम होणार. आणि मी सांगतोय आज स्वातंत्र्य दिनाला कुणाची दहशत मी खपवून घेणार नाही. कुणी जाऊन कुठंतरी लाईनी मारायला जाल, तुझी लाईनच काढतो आणि तुला तिथं टायर खाली घेतो. अजिबात कुणाला सोडणार नाही. इथं लाईटचे खांब उभे करत असताना काही शहाण्यांनी त्याचे चार नटबोल्टापैकी तीन नटबोल्टच चोरून नेले. मी आता बहुतेक ठिकाणी परवाच मी रश्मी शुक्लाला पण सांगितलेलं आहे, मी एस पीलाही सांगितलेलं आहे सीसीटीव्ही कॅमेरे बसवायला. मला बारामतीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचे. उद्याच्याला लोकांना वाटणार की बघा कसं बोगस काम चाललंय. अरे त्या हरामखोरांनी नटबोल्टच काढून नेले ना. आता मी त्यांना सांगितलं वेल्डिंग करा. हे असले सापडले ना त्यांना मकोका लावा. त्या.